नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राया मला नऊवारी साडी पाहिजे. नको मला बंगला, नको गाडी पाहिजे, राया मला नऊवारी साडी पाहिजे. वाळ्या.
हो.
काय बघतोय?
नाही नाही, तुम्ही नटू राहिल्या ना.
हा हा.
मग ते पाहतोय.
अरे ये ना इकडं.
अहो नका, तुमची तुम्ही साडी घालत्या, गजरा लावित्या, हं? आणि मी कसं काय मालकीन बाई तुमच्या पुढे येऊ, सांगा बरं.
अरे वाळ्या, ये ना, मी मेकअप करू राहिले म्हणून काय झालं, ये ना.
नाही नाही.
का?
तुम्ही मेकअप करता, मी कस काय येऊ तुमच्या पुढं? तुम्ही मालकीन बाई आहे.
वाळ्या, अरे ये म्हणले ना तुला.
नाही हो.
अरे ये ना.
का मालकीन बाई?
हा.
नका नका, मी चाललो मांग.
काय निचडा हा वाळ्या हरामखोर. एवढी याच्यासाठी गाणं म्हणते, नटते थटते आणि खुशाल म्हणतो मी चाललो निघून. लय माज आहे याला. गडी आहे पण स्वतःला इतका शहाणा समजतो ना. बरं बरं, थांब आता आहे ना याची मी चांगली जिरवितेच. या वाळ्याच्या तर ना एक तर मालक सुद्धा इथं राहत नाही, 4 महिने झाले आले नाही. मला नुसतं बेचैन सारखं झालं इथं. असं वाटू राहिलं कुठंतरी बाहेर निघून जावा. जीवाला अशी चैनच पडून नाही राहिली. मला कधी सुख मिळणार? म्हणलं या वाळ्यातून थोडं सुख घ्यावा, याच्या पुढं असं मस्त नटावा थटावा गजरा लावा, म्हणजे हा आपल्याला थोडासा रिस्पॉन्स देईल, आपल्या जवळ येईल. पण कसला हरामी आहे, अजिबात जवळ येत नाही, लगेच तिकडं पळून गेला. आता ना काहीतरी करतेच याच्यासाठी मी, थांब. मला नावाची शांता बांधते.
मालकीन बाईचा आता गाऊन वाळत घालतो. पावसामुळे आहे ना कपडेच वाळू नाही राहिले. अहो त्या कपड्यांचा यार उपाट वास येतो. या पावसामुळे आहे ना कपडेच वाळू नाही राहिले. राहिले 2-3 दिवसापून इकडं मालकीन बाईचे परकर वल्लेच राहिले. आज ये घातले वाळत गाऊन. हं?
अगं आई गं. आ, आई आई ग, आई ग, अगं आई ग, बापरे, कंबरडं मोडलं ग.
वाळ्या, ए वाळ्या, काय करू आता? अरे इकडे ये ना बाबा. अरे वाळ्या, ए वाळ्या.
ए मालकीन, काला आवाज देते?
वाळ्या, इकडे ये लवकर.
आलो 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 आलो.
या वाळ्याला कधीची आवाज देऊ राहिली तरी येऊ नाही राहिला. थांब ग. वाळ्या, वाळ्या.
आलो आलो.
आला आला वाळ्या. अगं आई ग, अगं आई ग, अगं आई, काय करू आता? अरे बापरे आई.
आलो आलो मालकीन बाई. अरे बापरे, मालकीन तर पडली.
आई ग, अरे वाळ्या, चाल लवकर वाळ्या.
काय हो मालकीन बाई?
आई ग.
काय झालं, काय झालं?
अरे वाळ्या, काय सांगू तुला, बाथरूम मध्ये गेले होते तोंड धुवायला, अशी रपक्यान पडली ना, कमराचा काटाच मोडून गेला.
हा? हा.
कमर कडक्यान आवाज आला, असं डायरेक्ट ढिल्लच झालं ते.
म्हणजे मोडलं का काय? उठा उठा बरं उठा.
अगं आई गं, उठता येत नाही ना वाळ्या, तू उठ ना, उठव ना मला.
थांबा थांबा थांबा. हा हा, उठा उठा अल्ला. अहो उठ.
आई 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 गं.
या बाबा बाबा.
अरे बापरे, अरे वाळ्या, इकडून धर ना, मला उठता येईना ना.
हा,
अरे इकडून धर ना बाबा, असं नीट.
2 मिनिट. चला चला.
अरे वाळ्या, अरे नीट धर ना बाबा, दोन्ही हात चालताच येईना.
हा
अरे आई गं.
हा, 2 मिनिट थांबा थांबा. अहो मालकीन बाई, इकडून मोडलं का काय काय माहिती, यागून थांबा. हा.
आता मला तर वाटतं मोडलंच बाबा.
उठा.
आई ग.
थांबा थांबा थांबा. असं धरतो, असं धरतो. चला चला, इकडे क्वाटो चला.
आई ग, अरे वाळ्या, तुला किती आवाज दिले मी. अरे बापरे,
अहो मी तिकडे गॅलरीत होतो.
आई ग.
थांबा थांबा, गॅलरीत होतो, काम चालू होतं मग तिकडे पुशीत धुणं धुवून वाळत घालीत होतो.
हा का?
हा.
धुणं धुतला का तो?
मग.
अरे ते धुणं तिकडं मरू दे बाबा, पण आता जगल कमी. डायरेक्ट इडून कडक्याला वाजलं, मोडून गेलं का काय कंबर?
अहो मालकीन बाई, तुम्हाला मी आत्ता लगेच दवाखान्यात घेऊन जातो. गाडीत येते का बसायला?
आता काय कर माहितीये का वाळ्या, हा गाडीत नको, तू आहे ना एक काम कर, मला आहे ना थोडी कमराला झेंडू बाम लावून देतो का?
हा? काय? हो मालकीन बाई, झेंडू बामना काच राहत, तुम्ही डॉक्टर का चला.
हा, अरे नाही नाही वाळ्या, थोडं चोळून दे ना तू, म्हणजे राहून जाईल.
हा? अहो त्यानं तेवढ्या पुरतं तेवढ्या यातना कमी होत्या आणि हाडकाला जर मार लागेल असेल किंवा एवढ्या एवढं हाडूक टिचेल असेल तर काय करायचं बाई, तुम्हीच सांगा ना.
बर, तू दे ना लावून वाळ्या, काय प्रॉब्लेम आहे का तुला?
बरं, देतो बा आता आम्हाला काय तुम्ही.
नाही तर थोडं चोळून दे, तर चोळून दे.
हा, चोळून देतो.
हा, दे.
हा.
बरं, दे बरं.
सरका बरं नीट.
आई आई ग, आता काय करू? आता मी अशी झोपते वाळ्या, चोळून दे तू मलाही, नाही तर उशी दे, मी झोपते.
हा.
आई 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 आई.
थांबा थांबा.
बापरे. आई ग. आ, अरे बापरे, आई, आई ग, वाळ्या, आई ग, वाळ्या, अरे दे रे लवकर चोळून आई.
हा, झोपा इड. कुठं मालकीन बाई, इडच का?
आ, वाळ्या, अरे खाली बस वाळ्या. आई आ,
मालकीन बाई.
आई आई.
इड दुखत का?
अरे वाळ्या, तिथं नाही, थोडं खाली.
अजून खाली?
आई.
इड का मालकीन बाई?
नाही रे वाळ्या, अजून खाली थोडं. आई ग, आई ग, आ, तिथंच तिथंच वाळ्या. आ,
अहो, इड टिचेल वाटत हो मालकीन बाई, या बा.
हा का?
हो, हाडकाला सूज आली या बा.
आ, वाळ्या. अरे.
अहो, हाडकाला सूज आली, इड टिचेल वाटत.
टिचलं का?
हा.
अगो बाई, वाळ्या.
काय?
हाडूक टिचलं म्हणजे मी जगते का नाही रे बाबा?
अहो जगशाल हो, ते दवाखान्यानं नीट होईल.
हा का?
हा.
अरे बापरे, आई आई गो, आई वाळ्या, लय छान वाटत रे.
काय?
हा, नाही नाही, काही नाही, काही नाही. एक कंबर लय दुखत रे बाबा, बस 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 आता. हा, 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 हा.
बस का?
आई ग.
उठा आल्ला भाषा.
बापरे.
उठा आल्ला, उठा.
अरे बापरे वाळ्या.
बसा बसा बसा.
वाळ्या.
कसं वाटत?
हा, थोडं बरं वाटतंय, पण मग एवढं काही बरं नाही वाटत अजून.
अहो, मी तर म्हणतो ऐका मालकीन बाई.
हा.
अहो, चला खाली, आपण इतक्यात मोठ्या गाडीत दवाखान्यात जाऊ मोठ्या.
नाही नाही, काय हरकत नाही, तर एक दोन दिवस बघते ना. हा.
अहो, अंगावर नका काढू धूप.
आ, अगं आई ग.
हो, गागू काही नका, मंगा चोळलं या बाई, इड जरा मला सूज आल्यासारखं वाटलंय.
सुजलंय ना?
हम्म.
तरी मी म्हणले कडक्यान आवाज आला, नक्की काहीतरी हाडूक आपलं गेलं आता.
तुम्ही इड नेमकं फरची पडल्या ना. अहो, काही लागलं तर मला तिकडून आवाज द्यायचा, हा वाळ्या टपक्याला आला असता तुमच्या पै. का एवढी दडपड तडपड, लय जीव काढीत तुम्ही, हा?
हा हा, तुला सांगायला लागत होतं, पण आता तोंड धुवायचं होतं ना, ते काय सांगणार तुला?
हा हा, बरोबर आहे मालकीन.
आई आई, बरं वाळ्या, काय काय काम राहिलं अजून?
मालकीन बाई, सगळं काम झालं, आता फक्त वरच जाळं झटकायचं राहिलं.
हा? हा का?
हा.
बरं बरं, जाय मग, तेवढं झटकून घे.
जाऊ का?
हा, जाय जाय.
बर.
वाळ्या, आत्ता वाळ्याची मी बरोबर जिरविते.
आणि जाळं लई झालं बुवा. हं? आता मागे एक महिन्यापूर्वी जा टाकलं होतं, पुन्हा जाळं झालं. आह, हे पडदे धुवायला लागतील पुन्हा. बाई ग माझा कृष्ण ताना, कृष्ण ताना, रोज उठे घाली धिंगाणा. बाई ग माझा कृष्ण ताना, कृष्ण ताना, रोज उठे घाली धिंगाणा. कोणी माने देवकेचा, कोणी म्हणे नंद राजाचा. बाई ग माझा कृष्ण ताना, कृष्ण ताना, रोज उठे घाली धिंगाणा, रोज उठे घाली धिंगाणा, रोज उठे घाली धिंगाणा, रोज उठे घाली धिंगाणा.
वाळ्या, कोण धिंगाणा घालतं रोज उठून?
काय नाही मालकीन बाई, एक थोडेसे गवळणीच चुटका म्हणत होतो.
हा ना?
हा.
खाली उतर ना.
हा, उतरतो ना.
तुम्हाला बरं वाटतंय मालकीण?
मालकीन बाई.
हा.
तुम्हाला बरं वाटलं?
हा, आता थोडं वाटतंय बरं. म्हणजे तू चोळला ना मगाशी?
हा हा.
तर तुझ्या हाताला गुणच आहे रे वाळ्या.
नाही, मी चांगलं हातानं रगाडलं ना ते.
हा ना?
हो.
अरे बाबा, मला बरंच वाटलं.
हा मालकीन बाई.
हा.
2 मिनिटं, माझ्या घरून फोन येऊ राहिला, बोलू का?
घरून आईचा फोन आहे का?
हो, आईचा नाही.
हा.
बहिणीचा फोन आहे.
हा का?
हा.
बरं बरं, बोल बोल.
हो, बोलतो. हॅलो. हा, काय करते बाई तू? हा, अगं तू का रडू राहिली? तू बोल तर खरी ना फोनवर. अगं दीदी, रडू काय राहिली, नीट बोल. काय? कुठं? मग आईला नाही लागलं का? हा, आणि कुठं झालं ऍक्सिडेंट? हा, नाक्यावर. असं असं असं. हॅलो. हा, मग दवाखान्यात नेली का? हा हा हा. आणि डॉक्टर किती पैसे मानत्या? 2 लाख? बाबा, बाबा, बाबा. काय ऑपरेशन सांगितलं? बाबू, दीदी, रड नको तू, रड नको. हा थांब, मी येतोय. मालकीन बायकून माझ्या 2 लाख रुपये घेतो मी. हा, येतो तिथं. आई पोत येतो, दुपार पोत. ठीक आहे, ठीक आहे, रड नको, आई पैसे थांब. हो हो, ठेव का? चालेल चालेल.
वाळ्या, काय झालं रे?
अं? मालकीन बाई, काय सांगायचं तुम्हाला?
हा.
अहो, माझ्या बहिणीचा फोन होता.
हा का?
हो, माझी बहीण आहे ना छोटी आहे आणि मी मोठा आहे.
हा. असं असं.
माझी बहीण मी झाल्यावर 15 वर्षानं झाली.
हा का?
हो.
मग कितवीला आहे बहीण आता?
आता पाचवीला आहे.
असं असं.
लहान आहे.
मग काय म्हणतो ती, कोणाचा ऍक्सिडेंट झाला?
मालकीन बाई, अहो, समोरच्या गाडीवाल्यानं माझ्या आईला उडवलं आणि आईला, बापाला आणि माझ्या बहिणीला मीच आहे आता, कुणीही सांभाळणार नाही.
हा.
अहो मालकीन बाई, माझ्या आईच्या डोक्याला लागलंय, डॉक्टरना ऑपरेशन करायला लावलं, म्हणून मला मालकीन बाई पैसे द्यावं तुम्ही.
तुला पण माहिती आहे ना, मालक इथं राहत नाही.
हा.
आणि माझ्याकडे एवढे पैसे नाहीये, पण तरी आता तुझ्या आईच्या मेंदूला मार लागलाय म्हणतो, ऑपरेशन करायचंय.
हा ना.
म्हणल्यावर मी तुला थोडी मदत करील बर का. किती पैसे पाहिजे?
तिकडून मला आहे ना 2 लाख रुपये सांगितले.
हा का? 2 लाख रुपये लागणार आहे?
हो हो.
बरं बरं, तुला 2 लाख रुपये मी देते, पण एक आट आहे माझी, ती पूर्ण करशील का मग वाळ्या?
मालकीन बाई, तुम्ही सांगशाल ते काम करायला तयार आहे मी, पण मला पैशाची गरज आहे हो.
हा. हा. हा ना?
हो.
तुझ्या आईला नीट करायचंय ना?
हा ना हो.
मी सांगल ते कर.
करीन.
हा ना?
हा.
बरं बरं, ये ना मग मधी.
हा, चला.
ये रे वाळ्या.
हा, आलो आलो.
अरे बापरे वाळ्या, तुला एक काम सांगते, करशील ना मग तू?
हा. हा, करतो ना.
बैस ना इथं. बघ ना, तुझ्या कानात सांगू का मी काम?
हं? हो, सांगा ना.
हा.
हा.
वाळ्या, कान कर ना इकडं.
हा. हा, घ्या.
हा? हा.
मालकीन बाई, हे असे काम मला जमणार नाही.
हा. काय?
असे काम माझ्यानं होऊच शकत नाही.
हा का?
हा.
ठीक आहे, जाऊ दे मग, जाय मग, पैसे नाही देणार मी.
नाही, अहो मालकीन बाई, तुम्ही माझ्या मालकीन आहे हा, आणि त्या मालकाचा माव किती विश्वास आहे. असे घाणेरडे काम मी करणार नाही.
मग उठ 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 लवकर.
मग पैसे नाही देते?
नाही नाही, काही पैसे काय तुझ्या बापाची पेंड आहे काय? उठ. हा, फुकाटचे पैसे पाहिजे तुला? निघ पहिला, तू पहिला निघतो का नाही रे? तुझ्या आता आता निघ येऊन काळा तोंड कर तू, कर तिकडे काळा तोंड, येऊ नको परत इथं. स्वतःला काय सभ्य समजतो काय एवढा? हा, एवढा गोडीत गोडीत बोलते याच्याशी. हा, वाळ्या असं झालं, वाळ्या तसं झालं.
हं, आणि एवढा गुडी गुडीत कानात सांगितलं तरी एवढा रोकत राहू राहिला. मर, कसा आईला नीट करतो ना तेच बघते मी. 2 लाख रुपये तुला कोण देत ना मी बी बघते. हा, वा रे वा. हं?
मालकीन बाई का, मालकीन बाई तर काही घाणेरडे काम सांगत सुटली. माझ्या आईला आता तर नीट करायला लागल. आई, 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 या आईशिवाय ह्या जगात कुणी नाही, कुणी नाही. आई माता माऊली दुनिया धावली. आई, मी तुला वाचवीलच आई, वाचवीलच. आई सारखे दैवत जगात दुसरे नाही. आम्हाला जन्म दिला माऊलीचे उपकार फिटणार नाही. लहानाचा केला मोठा, बोटान दाईल्या वाटा. आई, तुझा उपकार लय ग मोठा, मला नाही कशाचा तोटा. आई, जाऊ दे, मालकीन जे काम सांगते ते ऐकलंच. मी मालकीन बाईकून 2 लाख रुपये घेऊन जाईल, पण माझ्या आईला मी नीटच करील, नीटच करील. जाऊ दे, सांगू दे मालकीन बाईना काम, तेच करतो मी. मालकीन बाई, ओ मालकीन बाई, मालकीन बाई.
वाळ्या.
हा?
निघ निघ तू पहिला. तुला काय सांगितलं?
अहो, माझं ऐकून तर घ्या, ऐकून घ्या.
तुझ्या तर आता कठीण आहे का इथं? पहिला निघ.
अहो मालकीन बाई, मी काय सांगतो ते ऐका.
बोल लवकर, मला वेळ नाही तुझ्याशी बोलायला.
अहो, तुम्ही जे काम सांगितलं ना ते मी ऐकतो.
काय सांगतो आहे?
हो, म्हणून तर माग आलो.
म्हणजे मी जे काम सांगल ते करायला तू तयार आहे?
करणार.
वाळ्या, वाळ्या, अरे तुला कुठं ठेवू, कुठं नको ठेवू. खरंच करणार वाळ्या?
करणार, करणार.
मला माहिती होत तू ये ना जाऊन जाऊन कुठं जातो रे दीड दमडीच्या नोकरा. मला माहित होतं तू असं नाक घशीत माझ्या पशीच येणार आहे. आला का नाही? तू तर लय म्हणत होता, मी माझ्या आईला कसंही बरं करीन, मला नकोय तुमचे 2 लाख रुपये, मी असं घाणेरडं काम नाही करणार. कसा आला गोंडा घोळीत मायपाशी? हं?
जाऊ द्या मालकीन बाई, मी ना आता तुमची माफी मागतो.
हं. बर.
आणि तुम्ही सांगितलं ना ते काम मी हा वाळ्या करणार.
हं. हा ना.
हो, पण मग माझ्या आईला नीट कराय 2 लाख रुपये द्याल ना?
हा, काम झालं का लगेच तुला पैसे देणार मी.
देणार?
हं.
हो, सांगा. हा, ते करतो काम.
मग ते ब्लँकेट घे ना.
हो, घेतो मालकीन बाई.
बघ बर का, तुझी इच्छा असेल तर, नाही तर माझी काय हरकत नाही बाबा. हा.
हाय हाय माझी इच्छा.
आहे ना?
हा मालकीन बाई, माझी आई नीट करायची मला.
हा. वाळ्या, तू किती चांगला आहे रे वाळ्या.
हं? हम्म. मालकीन बाई, मी सगळं करील, पण मला पैसे द्याल ना?
हा. हा. अरे वाळ्या, तुला लगेच पैसे देते मी.
मालकीन बाई, मी इडून गेलो का आईला लगेच दवाखान्यात नेईल, आईला नीट करील आणि मला एक महिनाभर सुट्टी द्याशाल ना?
हा. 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 अरे बापरे, महिना काय 2 महिने देईल तुला सुट्टी.
चालेल, मी मालकीन बाई माझ्या आईला नीट करूनच तुमच्याकडे येईल.
बर बर. वाळ्या, आवर ना आता, कपडे काढ ना.
हा. हा, काढतो मालकीन बाई.
वाळ्या, आता मला असं झालं ना, आता म्हणजे इतका आनंद होतोय का बास रे बास.
हं?
तुला तर माहीतच आहे मालक किती दिवसापासून इथं नाही आहे आणि मला पण असं करायला चांगलं वाटत नाही रे, पण मला थोडंसं बी सुख नाही भेटत ना माझ्या शरीराला. मग माझं पण मन असं दुःखी दुःखी राहतं ना, माझी चिडचिड होती ना, म्हणून मग मी तुला बोलले तर तू आधी नकार दिला, मग नंतर तू म्हणतो हो हो, तेव्हा मला खूप आनंद झाला. मग चाल मग.
हा, बिल का बाई.
हं.
मालकीन बाई, तुमचे गाल किती मऊ येऊ. मालकीन बाई, आता हे सगळं झालं का मी लगेच जाईल बर का.
हं. हं. बरं बरं.
हं? माझ्या आईला दवाखान्यातून घरी आणील, नीट करील, मग मी मालकीनबाई मी नीट झाले हो तुमच्याकडे येईल हं?
बरं बरं.
चालेल ना?
हो. आई ग, आ, आई ग, आ, आई वाळ्या, अरे जरा हळू ना बाबा.
हं. हं. हं.
वाळ्या, आज माझा आत्मा असा तृप्त झाला बघ आणि हे तुझ्यामुळं शक्य झालं बरं का वाळ्या.
हं? मालकीन बाई.
हा.
थांबा, मी कपडे घालून घेतो.
हा, घाल घाल.
मालकीन बाई.
हा.
आता आहे ना माझे कपडे घालून झाले.
हा.
आता मी ना लगेच निघतो.
हा.
आणि आता आहे ना तुमची तुम्ही ना महिनाभर काम करून घ्या बरं का. हं?
हा, बरं बरं.
तर मालकीन बाई, द्या ना मला आता पैसे.
हा. <laughs> आता तुला लगेच जायचंय?
हो हो, मग जायचंय, आई ऍडमिट आहे ना हो.
हा, मग तुला पैसे देऊ?
हा.
आईला नीट करायला?
हा.
तुझ्या आई मरणाच्या दारात आहे ना.
आहे ना, तुम्ही पाहिलं ना, तुमच्या एकटा फोन आलता.
आणि मेली तर मरू दे ना ती तिकडं, तिच्या वाचून काय अडकून राहिले इकडं? हा.
हो मालकीन बाई, काही नका बोलू.
काही नका बोलू म्हणजे?
हं? अहो, आई बापाला मी एकटाच आहे आणि तुम्ही म्हणता मेली तर मरू दे.
एकटाच आहे ना? तर मग तुझा इथून आणि तुझ्या आईला तिकडं नीट कर.
हं?
माझ्याकडे पैसे मागायचे नाही.
आणि मग तुमच्या आईला जर असं झालं असतं मग मालकीन बाई?
हे बघ वाळ्या, पुढचं बोलायचं नाही. माझ्या आईचं नाव घेतो का?
मालकीन बाई, तुम्ही तर म्हणा पैसे देईल झाले हो.
हा.
हा.
पैसे देईल काय? प्रत्येक टायमाला तर का बापाची पेंड आहे का? का झाड यायला कळायचंय का पैशाचं? हा.
म्हणजे पैसे तुम्ही देणार नाही का? हा?
एक रुपया सुद्धा तुला देणार नाही, एक फुटकी कवडी सुद्धा देणार नाही मी.
अहो मालकीन बाई, तोंडातला शब्द तोंडात राहू द्या. किती जणांना तुम्ही फसवलं.
वाळ्या वाळ्या, आजूबाजूला आवाज.
आजूबाजूलाच आवाज जाऊ द्या, मग लोकांना कळल का ये मालकीन कशी आहे.
हे बघ वाळ्या, आवाज खाली घ्यायचा. लोकांनी जर ऐकलं ना तर तुला मी घरात घालू घालू मारील, तुला सांगते. हा, काय बोलू राहिला तू? लोकांना फसवलं? कोणत्या लोकांना फसवलं रे?
अहो मलाच फसवलं, एका इडच बसले मला.
काय
मालकीन बाई, तुम्ही म्हणा असं असं काम कर, हा मी तुला 2 लाख रुपये देते. अहो माझी आई नीट करायसाठी मी तुमच्या संग घाण्यानं काम केलं मालकीन बाई, घाण्यानं काम केलं. आता हे पाप माझ्यानं कुठं फिटाल, कुठं फिटाल? नाही फिटायचं. फक्त आईला नीट करायसाठी मी असं काम केलं मालकीन बाई, त्याच्यात तुम्ही असं फसवलं मालकीन बाई. हे चांगलं नाही. तुमचं वाटुळ वाईट वाटुळ.
वाळ्या, माझ्याच घरात राहतो आणि माझंच खातो, माझं वाटोळं करून राहिला का? हा?
अहो मग
लाज नाही वाटत तुला बोलायला?
तुम्ही स्वतः बोलल्या म्हणून 2 लाख रुपये देते, असं असं कर. मी पुढे जाऊन माग आलो का माझी आई नीट करायची म्हणून आलो.
हा ना, तुला आधी एवढं गोडीत सांगितलं होतं तर दिलं का तू मला तुझं शरीर? हा, मोठ्या तावा तावाने निघून गेला आणि नंतर परत विचार करून आला. मग तुला माहिती आहे ना, मालकिनीशिवाय पर्याय नाही, मग नाक घशीत माझ्याजवळ आला. हा, आधी तुला एवढा भाव आला होता ना, मग 2 लाख रुपये मी देत नाही, जाय तुझ्या आई तिकडं मेली तर काय मला सुताक नाही पडायचं.
मालकीन बाई, बोलताना नीट बोला. हा, मी माझ्या आईसाठी काही करीन, कोणाचे धुणे भांडे करीन, तरी माझी आई मी नीट करीन. पण एक एक या वाल्याचा शी सराबा असा एक तर माझी आई नीट होणार आणि तुमच्या घराचं अख्खं वाटुळं होणार.
वाळ्या वाळ्या, मला शिसराप देतो तू? तुला शरम नाही वाटत मालकिनीला? मी मालकीन आहे तुझी मालकीन.
मला काहीच गरज नाही त्या मालकिनीची, गेली त्या लाईन.
तेल लावी.
हा, मला वाळ्या म्हणत्या वाळ्या.
वाळ्या, तू आतापर्यंत असा एखाद्या बिल्ली मांजरी सारखा राहत होता ना, आता तू एवढं माझ्यावर पावर करून राहिला.
अहो, तुम्ही जर माझ्या आईची मरणाच्या दारात पडले आणि तुम्ही जाग्यावर पैसे नाही म्हणत्या का, तुमचं भागलं ना?
भागलं?
हा.
या बाय वाळ्या, घाणेरडे शब्द बोलायचे नाही हा?
बघा मालकीन बाई, तुम्हाला जे काम लागत होत तुमच्या शरीराला आणि माकून ते काम तुम्ही करून घेतलं, असं करून घेतलं का कच्चा कच्चा करून घेतलं आणि तुमचा आत्मा गार झाला आणि मा आत्मा तुम्ही दुःखी केला आणि मला म्हणत्या माझ्या आई मरल नाही हो. अहो, माझ्या आईला मी जीत होईल, जीत होईल, पण माझ्या आईच्या आधी तुमचीच आई मरल. एक ध्यानात राहू द्या मालकीन बाई, तुमच्या घर अख्ख माझ्या आई नीट होणार, तुमचं घर पेटून जाणार.
वाळ्या वाळ्या, मला शिसा एवढी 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 तुझी हिंमत, एवढी हिंमत, एवढी हिंमत तुझी या मालकिनीला असं असं बोलायची हिंमत तुझी झाली कशी काय?
हा. या बा, मारायचं नाही. हा. मालकीन तशी वा
हा, कशी झाली रे तुझी हिंमत एवढी?
तशी वागली मालकीन.
ऐ,
खरं बोलायचं.
नीट आय, अशी तुझ्यासारखे ना 56 नोकर मी कामाला ठेवीन. चल जाय, निघ इथून, उतर तू.
असे 56 तुम्ही कामाला ठेवणार आणि त्यांना बोकांडी घेणार. तसा वाल्या नव्हता. वाल्या असे घाणेरडे काम तुम्ही ते दुसरे 56 नोकर तुम्ही आणणार आणि त्यांना तुमच्यावर ओढून घेणार, म्हणजे मग तुमची गार होणार आणि या वाल्याचा.
वाळ्या
तळतळा तुम्ही घेतला, माझ्या आईचा घेतला, बहिणीचा घेतला, बापाचा सुद्धा घेतला. वाटुळं होईल तुमचं वाटुळं. काही नको तुझे पैसे. हा, मेली तरी तू किडे पडून मरशील, चांगली मरायची नाही. या वाळ्याचा आशीर्वाद. मालकीन बाई, मी कुठून पैसे कमील, माझ्या आईला नीट करील, पण एक तुमच्या या इस्टिक एवढी मोठी असून थू त्याच्यावर, थू थू. डुकर हिंडतील तुमच्या शेतीमध्ये डुकर. या वाळ्याचा तळतळाट घेतला.
वाळ्या.
असेच घाणेरडे कामं करशाल तुम्ही काय.
वाळ्या, लय होतंय वाळ्या. दमडीचा साला, नोकर असून मालकिनीला नाही नाही तसं सुनून गेला, नाही नाही तसं बोलला मला. मला म्हणत सगळं उडून घेशाल. अरे वाळ्या, थांब तू, तू ये गावावरून, तुझ्याकडून बघून घेईन मी आता. हा, मला मला या मालकिनीला बोलला. बापरे, आता असं वाटू राहिलं याचा जीव घेऊन टाकावा. हा, एवढा शांत होता हा वाळ्यानं, आज एवढा तापला कस काय? हा दीड दमडीचा हरामी, तू ये फक्त, तुझ्याकडं पाहते मी. मला नावाची शांता म्हणते. नाही माझ्याकडे कामाला आला तर कुठं का होईना तू भेटशील ना. तुझे जर नाही तुकडे तुकडे केले ना बाबा तुझ्या आता आता मग बघत राह तू. हा, मला शिव्या देतो. बाप रे, माझा असा बीपी वाढला आता. आता झोपून घेते मी.